थंडीच्या दिवसामध्ये काहीतरी गरमागरम वाफळतं आपल्याला हवं असतं खाण्यासाठी किंवा पिण्यासाठी. त्यामुळे आज आपण बनवतो एकदम सोप्या पद्धतीने कुळथाचे शेंगोळे. कुळथाचं पीठ नसेल किंवा काही ठिकाणी कुळीतला हुलगे देखील म्हणतात आणि कुळीत देखील म्हटलं जातं. पीठ जर नसेल हुलग्याचं तर आपण एकदम सोप्या पद्धतीने आज हुलगे भिजवून छान असं पीठ तयार करणार आहोत आणि त्यापासून छान चविष्ट खमंग असे शेंगोळे बघणार आहोत. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची. मिक्स पीठं करून आणि हुलगे भिजवून त्याचंही आपण पीठ बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. चला तर मग बघू शकता किती छान असे शेंगोळे तयार झालेले आहेत. अगदी मसालेदार अजिबात नाही, एकदम चविष्ट आणि वाफाळते गरमागरम हे खूपच छान लागतात. नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने, अजिबात करायला अवघड नाही, झटपट तयार होतील. कधी खावीशी वाटली तर नक्की बनवा. रात्रीच्या जेवणासाठी चांगला उत्तम पर्याय आहे. एकदम मस्त आणि चविष्ट बनतात, सगळे खातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी हुलगे घेतलेले आहेत, हे भिजवलेले आहेत. म्हणजे 2-3 तास मी पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये भिजवत ठेवलेले होते. अर्धी वाटी इथे हुलगे घेतलेले आहेत भिजवून. आता आपल्याला याला मिक्सरमध्ये बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे, थोडंसं पाणी घालून. बघू शकता अशा प्रकारे हुलग्याचं पीठ नसेल तर अशा प्रकारे तुम्ही हुलगे जर घरात असतील त्याला भिजवूनसुद्धा अशा प्रकारे बनवू शकता, त्याने सुद्धा चव अप्रतिम येते. आता मी बारीक वाटून घेतलं, एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून ते सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपलं वाटण तयार करायचं. इथे 2 चमचे जिरे घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या आणि खूप सारा लसूण घेतलेला आहे. आता या पाणी न घालता आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. खूप चविष्ट हे लागतं, नक्की बनवून बघा अशा प्रकारची शेंगोळी. चला तर मग आता वाटण देखील तयार झालेलं आहे. चला तर आपण आता पीठ मळायला घेऊयात. इथे आपलं हुलग्याचं पीठ ऑलरेडी तयार आहे. इथे अर्धी वाटी मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी इथे ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि एक वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, बघू शकता. आता गव्हाचं पीठसुद्धा यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची, त्यामुळे शेंगोळे अत्यंत चविष्ट तयार होतात. तर आता कोथिंबीर टाकून घेतली, जे वाटण तयार करून घेतले होतं हिरव्या मिरचीचं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं. खूपच चविष्ट हे शेंगोळे तयार होतात. हुलग्याचं पीठ नसेल तर नक्कीच या पद्धतीने बनवून बघा, अगदी तीच चव लागते, खूपच टेस्टी लागतात. त्यानंतर वाटण टाकून घेतलं, त्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. घट्टसर गोळा मळायचा आहे, पातळसुद्धा मळू नका. आजपर्यंत कोणी सांगितली नसेल हुलग्याची ही रेसिपी, नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा. प्रत्येकाकडे कुळीथाचं किंवा हुलग्याचं पीठ असतंच असं नाही, परंतु हुलगे बऱ्याच जणांच्या घरामध्ये अवेलेबल असतात. त्याचपासून आपण आज छान मस्त असे शेंगोळे बनवतोय. खूपच चविष्ट हे शेंगोळे तयार होतात.
आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. जास्तसुद्धा पाणी घालू नका एकटी, थोडं थोडं करून छान असा घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. बघू शकता इथे पीठ पूर्णतः मी मळून तयार केलेलं आहे. आता आपण याला असं साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण एक फोडणी करणार आहोत एकदम साध्या पद्धतीने, अजिबात मसाले वगैरे काही वापरायचं नाही. गॅसवरती कढाई ठेवून घेतली, यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून घेतलेला आहे. एकदम कमी प्रमाणामध्ये तेलाचा वापर केलेला आहे, अजिबात तेलकट होत नाही. त्यानंतर थोडीशी हळद टाकून घेतली आणि आता यामध्ये आपलं पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण जिरे देखील अगोदर मिश्रणामध्ये पीठ मळताना घातलेले आहे, त्यामुळे इथे जिरे काही घालायची गरज नाही. तर आता ह्या हळदीमध्येच आपण 2 ग्लास पाणी टाकून घेऊयात आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊयात. आता पाणी उकळतंय तोपर्यंत आपण इथे शेंगोळे बनवणार आहोत. कमी गॅस ठेवून पाणी उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळल्याशिवाय त्यामध्ये शेंगोळे सोडायचे नाही, नाहीतर मग चला तर मग आता शेंगोळे बनवायला घेऊयात. इथे पोळपाट घेतलेला आहे, तुम्ही हातावरती देखील बनवू शकता, परंतु पोळपाटावरती एकदम सोपं जातं. तर जेवढं आपल्याला बनवायचं आहे मोठे किंवा छोट्या आकारामध्ये अशा प्रकारे आपण पीठ थोडंसं हाताने रोल करून घ्यायचं आहे. एकदम पातळ करायचे आहेत, बारीक किंवा जास्त मोठा उंडा घेऊन सुद्धा तुम्ही अशा प्रकारे लांब करू शकता आणि त्याचे तुकडे छोटे छोटे करू शकता. बघू शकता एकदम पातळ करायचे म्हणजे उकडल्यानंतर ते दुप्पट होतात. तर बघू शकता एक मी बनवून तयार केलेला आहे. तर अशाच प्रकारचे सगळे आपण पिठाचे अशा प्रकारचे एकदम पातळमधून शेंगोळे बनवून घेणार आहोत. तुम्हाला ज्या आकारामध्ये आवडतील त्या आकारामध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता, मोठे किंवा छोटे. बघू शकता अशा प्रकारे करायचे आहेत. खूपच सोपी पद्धत आहे शेंगोळे बनवण्याची. हुलग्याचे पीठ नाही तर अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि तीच चव येते, खूपच टेस्टी बनतात. रात्रीच्या जेवणामध्ये चांगला पर्याय म्हणून हा पदार्थ नक्की बनवून खा. शिवाय हेल्दीसुद्धा आहे, मुलांनासुद्धा आवडेल. तर बघू शकता अशाच प्रकारे सगळे छान असे बनवून घ्यायचे, एकदम पातळ करायचे आहेत, बारीक, कारण जाड असेल तर ते फुगल्यावरती जास्त जाड होतात, त्यामुळे अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे. तर सगळे मी अशा प्रकारे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची. बाजरीचं पीठ नसेल किंवा ज्वारीचं पीठ नसेल तरी पण अशा प्रकारे गव्हाच्या पिठासोबत सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर बघू शकता सगळे अशा प्रकारे मी बनवून घेतलेले आहेत. आता आपल्या पाण्याला देखील उकळी आलेली आहे. आता उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला एक एक करून सोडायचे आहे आणि आता गॅस इथे कमी करायचा आहे, म्हणजे आपले शेंगोळे छान असे शिजून निघतील. सर्दी खोकला झाला असेल, घशामध्ये तडतड होत असेल तर अशा प्रकारचे शेंगोळे गरमागरम खाल्ल्याने चांगलाच फरक जाणवतो. तर आता सगळे मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला इथे कमी गॅस ठेवायचा आहे. झाकणसुद्धा ठेवू शकता एक 2-3 मिनटं. छान असे वाफळते शेंगोळे आपले ते तयार होतात. तर छान उकळी फुटलेली आहे. आता पाणीसुद्धा बऱ्यापैकी आटलेलं आहे. तुम्हाला जर पाणी हवं असेल तर पाणी तुम्ही जास्त टाकू शकता किंवा कोरडे खायचे असतील तर त्यात पाणी प्रमाणातच टाकायचं, कारण ते शिजल्यानंतर पाणी एकदम थंड झालं की आटले जातं.
तर पाणी बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, बघू शकता. आता इथे मी गॅस बंद करत आहे. शेंगोळे छान असे तयार झालेले आहेत, एकदम घट्टसर वाफाळते गरमागरम आणि भन्नाट चवीचे झालेले आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीने तुम्ही देखील अशा प्रकारचे शेंगोळे नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.